श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन आणि अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांनी मोठी कारवाई केली आहे. सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा गांजा चारचाकी वाहनासह कब्जात बाळगणारे दोन आरोपी जेरबंद करण्यात आलेत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला तसेच श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत दिलेल्या आदेशानुसार श्रीरामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांबाबत माहिती घेत असताना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की दोन इसम हे त्यांच्याकडे असलेले पिकअप वाहन गांजा सदृश्य अंमली पदार्थ घेऊन मध्य प्रदेशकडून कोपरगाव पुणतांबा मार्गे श्रीरामपूरला येत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी वरिष्ठांना माहिती कळवत त्यांच्या आदेशानुसार श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील अंमलदारांचं पथक नेमून मिळालेल्या माहितीनुसार कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार पथक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे शासकीय वाहनाने गोंडेगाव पुणतांबा रोडने गोंडेगाव येथे दीपक कदम यांच्या पत्र्याच्या दुकानाजवळ श्रीरामपूर पुणतांबा रोडवर सापळा लावून थांबले असता पुणतांबाकडून श्रीरामपूरकडे एक चारचाकी पिकअप वाहन येताना दिसलं. पथकाची खात्री होताच हे वाहन रस्त्याच्या कडेला थांबवून खात्री केली असता मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या पिकअप वाहनात दोन संशयित इसम आढळून आले. वाहन चालकास त्याच्या ओळखीबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तर देऊ लागला. त्यास पोलीस पथकाची ओळख सांगून विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्याने त्याचं नाव अनवर एजाज शहा तर दुसऱ्याने तरुण बाबूलाल पावरा अशी नावं सांगितली. त्यांची पंचासमक्ष अंगझडती आणि पिकअप वाहनाची झडती घेतली असता त्यात तीन लाख बावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा गांजा, दहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल, चार लाख रुपये किमतीची महिंद्रा कंपनीचे पिकअप वाहन असा एकूण सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल श्रीरामपूर तालुका पोलिसांनी ताब्यात घेत आरोपींना जेरबंद केले. संबंधित आरोपींविरुद्ध श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Shrirampur.